समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतला आहे त्यास प्रखर विरोध केला जात आहे. त्याकरिता भारतीय बौद्ध महासभेच्या आधिपत्याखाली या ठिकाणची आंबेडकरी चळवळीची तरुण मंडळी या ठिकाणी हरकत, विरोध व निषेध करण्यासाठी जनजागृती अभियान राबवत आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन आपली हरकत नोंदवावी, आपले नाव, मोबाईल नंबर, आपली सही द्यावी, जेणेकरून शासन प्रशासनापर्यंत आपला हा आवाज पोहोचला पाहिजे. आणि जी जातीवादी, वर्णवादी मनुस्मृती आहे, या मनुस्मृतीचे श्लोक या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट न करण्यात यावे याबद्दल सरकारचे डोळे उघडले पाहिजे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. जय भीम.
विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त इथे स्वाक्षरी करावी, जेणेकरून आपला विरोध हा त्यांना कळेल की मनुस्मृतीचा विरोध बऱ्याच लोकांना आहे. जास्तीत जास्त स्वाक्षरी झाली म्हणजे आम्ही त्या पद्धतीने विरोध दर्शवू शकतो. इथे येऊन आपलं नाव नोंदवा, तिथे सही करा आणि आपला मोबाईल नंबर लिहा. आणि जे काही छुप्या पद्धतीने मनुस्मृतीचं डोकं वर काढण्याचा प्रयत्न केला आहे, तो प्रयत्न आम्ही इथे हाणून पाडण्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. भारतीय बौद्ध महासभा यांच्या अंतर्गत आपण इथे हा कार्यक्रम घेतलेला आहे. मित्र हो, मनुस्मृती काय आहे हे बाबासाहेबांना माहीत होतं, काय काय होती ते बाबासाहेबांना माहीत होतं आणि कदाचित आत्ताच्या शासनाला पण माहीत आहे की मनुस्मृती ही काय आहे, परंतु तरीसुद्धा त्या मनुस्मृतीचे श्लोक शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचं धाडस त्यांनी ते केलेलं आहे. त्यांना माहीत आहे की ह्याच्यामुळे प्रगती नाही, अधोगती होणार आहे, तरीसुद्धा त्यांनी बाबासाहेबांना डावलून, बाबासाहेबांच्या विचारांना डावलून त्यांनी
समाविष्ट करण्यात येत आहेत. त्या संदर्भात हरकत, विरोध व जनजागृतीकरिता आपल्या येथील आंबेडकरी चळवळीच्या युवकांनी स्वाक्षरी मोहीम, भारतीय बौद्ध महासभेच्या आधिपत्याखाली स्वाक्षरी मोहीम, जनजागृती मोहीम चालवलेली आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी जो स्टेज लावला आहे, या ठिकाणी जे रजिस्टर आहे तेथे येऊन स्वखुशीने आपले नाव, मोबाईल नंबर आणि सही करावी, जेणेकरून तुमच्या ज्या हरकती आहेत त्या हरकती आम्ही पुण्याला जाऊन जे महाराष्ट्र पाठ्यपुस्तक मंडळ आहे त्या कार्यालयामध्ये जाऊन आम्ही by post, by hand देऊन येणार आहोत. त्या निमित्ताने तसे केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांनी सुद्धा या गोष्टीचा विरोध केला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शब्द दिला आहे की आम्ही पाठ्यपुस्तकामध्ये श्लोक समाविष्ट करणार नाहीत. परंतु असं म्हणतात की लबाडाचा अवतान जेवल्याशिवाय खरं नसते, त्यामुळे जवाचे गहू तवाच्या चपात्या. म्हणून जोपर्यंत आपण हरकत नोंदवत नाही, जोपर्यंत आपण विरोध करत नाही, तोपर्यंत या मनुवादी जातीवादी वर्णव्यवस्थेच्या मूठमाती मिळणार नाही. म्हणून दिवसच नाही तर रात्रसुद्धा वैऱ्याची आहे. बहुजन समाजाच्या प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक महिला पुरुषाने, विद्यार्थ्याने, वृद्धाने जागरूक राहणे गरजेचे आहे आणि अशा मनुवादी प्रवृत्तीचा जाहीर विरोध केला पाहिजे. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर.